कोपरगाव शहरासह तालुक्यात अनेक ठिकाणी अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू असून यामुळे गुन्हेगारी उदयास येत आहे. कोपरगावात सुरू असलेल्या अवैध व्यवसायावर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत सुमारे सोळा लाख एक हजार चारशे चाळीस रुपयांचा विविध कंपन्यांचा गुटखा व पिकअप गाडी क्रमांक एम पी शेहेचाळीस जी तेवीस सत्तावन्न अंदाजे किंमत रुपये सहा लाख असा एकूण सोळा लाख एक हजार चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पुणतांबा चौफुली येथे बुधवारी चोवीस एप्रिल रोजी जप्त करण्यात आला आहे. याबाबत संतोष राजेंद्र खैरे, सायबर पोलीस ठाणे नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी गाडी चालक राजू भिल मध्य प्रदेश, मितेश भाबड इंदोर, अभय गुप्ता इंदोर, योगेश कटाळे कोपरगाव, किरण लामखडे संगमनेर यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या घटनेतील आरोपी मात्र फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे हे करत आहेत. दरम्यान जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी यावर कारवाई करत असेल तर कोपरगावातील स्थानिक पोलीस करताय तरी काय असा प्रश्न निर्माण होत असून अवैध सगळ्या गोष्टींकडे मात्र पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही, यामागे काही आर्थिक हितसंबंध आहेत का? या अवैध व्यवसायांवर स्थानिक गुन्हे शाखांच कारवाई करू शकते का? आणि थेट इंदोरहून कोपरगाव येथे एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटख्याची तस्करी होत असेल तर यामागे नक्कीच कोणाचा तरी मोठा हात असल्याशिवाय हे होणे सहज शक्य नाही. इतर वेळेला कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शहर रात्री लवकर बंद करण्यात येते. बंद फक्त सर्वसामान्य वर्गात व्यापारी वर्गाचा असतो, मात्र अनेक ठिकाणी उशिरा रात्री अवैध व्यवसाय सुरू असतात, त्यावर मात्र कारवाई होत नाही. हा देखील मोठा विषय आहे. यावर वरिष्ठ अधिकारी तरी कारवाई करतील का असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये उपस्थित झाला आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.